बघा, तुम्हाला तर माहीत असेल मी गावी आलेले आहे. हे बघा, हे आमचे चिल्ले पिल्ले आहे, ते माझ्या भावाच्या मुली. तर आमचं चालू आहे इकडं गप्पा. इकडं माझी मावशी पण आली. आता गावाला सगळेच पाहुणे मंडळी भेटतात नाही का सणासुदीच्या दिवसात. तर माझ्या मावशीची बघा 1-1.5 वर्षाच्या बाद माझी भेट झाली. मग त्यांच्याशी मस्त गप्पा मारले. आणि ह्या चिल्ल्या पिल्ल्यांना इकडं खूप सारी भूक लागली होती. मग त्यांना दिला असं मुरमुरे खातात, गावाकडं काही खातात. मग माझी आई माझ्या भावाला काढा का काहीतरी बनवत होती. आई आई असते, माझा थोडं भाऊ आजारी असतो ना, मग आईला बोलत बोलत मस्त असं बसलेलो. मग आता माझी भाऊजाई पण आले, आम्हाला एवढी भूक लागायला लागली. इकडे बघा माझी चुलती आहे. मग आम्ही दोघी बहिणींना बसून मस्त असा नाश्ता केला पोह्याचा आणि गुलाबजामुनचा. इकडे पोहे खात होतो. इकडे ही आहे बघा माझी भाऊजाई, ही आहे माझ्या भावाच्या मुली. मग चला म्हटलं आता मस्त आंघोळ वगैरे करून जाऊया बाहेर. मग म्हटलं चला लगेच दुपारचं पण जेवण घेऊया. ही माझी नाही का कझन सिस्टर आहे, कझन सिस्टर आहे. तिला म्हटलं ती भाजी खूप छान बनवते. मग ती बनवली आणि मी खाल्ले ना, अशी मस्त अशी झोप काढली नाही का. गावाकडं आले की आराम आरामच होते. मग इकडे झोपून वगैरे झालं, मग उठले लगेच. मग परत चला म्हटलं आता आई पण झोपली होती माझ्यासोबत, मी आई आणि मस्त झोपा वगैरे काढल्या. मग गेले माझ्या बहिणीचे भाऊ. इकडे लय छान मी स्टार्टिंगला लावते व्हिडिओ, कसं गाणं म्हणताय तुम्ही बघू शकता. इकडे <laughs> इकडे गाणं म्हणत होते, आम्ही लपून व्हिडिओ काढला होता नाही का, तुम्हाला स्टार्टिंगला मी दाखवते. हा इकडं मग ते गाणं वगैरे त्यांचा व्हिडिओ मी लपून काढलेला. मग गेले माझ्या आता बहिणीसोबत गप्पा मारायला. चला म्हटलं मग मला गावाकडे गेलं ना असं चटापटा खायची इच्छा होते. कोण कोण खाता आता पण हे नाही का लाल फुटाणे वगैरे. मग मी सगळ्यांशी शेअर करून खात बसले. इकडं चुलता चुलती सगळेच होते. मग त्यांच्यासोबत इकडं भाऊजी होते, बहीण होती. मग त्यांच्यासोबत खाऊन वगैरे झालं की मग आमचं परत शॉपिंग करायचं काम चालू होतं. तर बघा मस्त असं खाल्लं. मग परत गेले इकडं बहिणीच्या मुलीसोबत थोडा वेळ खेळलं. लाईट गेली होती, पाऊस पडत होता. मग मी काल पट्ट्या घेऊन आले होते, तर मग माझ्या बहिणीला पण आवडलं. म्हटलं चला आपण जाऊन आणूया. मग आम्ही त्याच्यासाठी गेलो, चांदीच्या असून आम्हाला अशा पट्ट्या घालूशी वाटल्या. मग चला घातलो. मग ती माझी बहिणीकडे शॉपिंग करत होती, टिकल्या वगैरे. मग माहेरी गेली की लेकींना शॉपिंग करूच वाटते. मग ती करत होती तिकडं शॉपिंग. मग शॉपिंग केली. मग परत लगेच गेलो साड्या घ्यायला. माहेरी आलो आणि साड्या भेटणार नाही असं होतच नव्हतं. मग गावातूनच घेतल्या बघा अशा मस्त मस्त तिघींनी सेम साड्या घेतल्या ऑर्गेन्झाच्या. माझी बहीणचं चालूच होतं बघायचं काम. मग घरी आलो, येते असा मस्त वडापाव घेतला, म्हणजे आणला होता. आणि आम्ही मग मी बहिणीनं मस्त असा गरम गरम वडापाव एन्जॉय केला. तर चला आजसाठी एवढंच, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.